नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
महिलांना फसवणूक करणारा भामटा पोलिसांच्या जाळ्यात. Shadi.com या संकेतस्थळाच्या माध्यमातून महिलांची ओळख करून त्यांची फसवणूक करणाऱ्या फिरोज निजाम शेख (रा. कॅम्प, पुणे) याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली आहे. घटस्फोटित महिलेला लग्नाचा आमिष दाखवून 1,69,000 रुपये रोख व 8.25 लाख रुपये किमतीचे 11 तोळे सोने लंपास केल्याचा गुन्हा आरोपीवर दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेनं आपल्या मुलाचं भवितव्य आणि जीवनातील साथीदाराच्या शोधात Shadi.com या संकेतस्थळावर प्रोफाईल तयार केली होती. आरोपीने तिला उच्चशिक्षित व इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्टर असल्याचं खोटं सांगत तिचा विश्वास संपादन केला. यानंतर त्याने तिच्याशी जवळीक साधत वेळोवेळी पैशांची मागणी करून तिची फसवणूक केली. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर यांनी तपास पथक तयार केलं. पुणे व मुंबई येथे आरोपीचा शोध घेतल्यावर 12 जानेवारी 2025 रोजी कोंढवा, पुणे येथून आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 1 लाख रुपये रोख हस्तगत करण्यात आले. चौकशीत आरोपीने यापूर्वी 25हून अधिक महिलांची फसवणूक केल्याचं कबूल केलं. फिरोज निजाम शेख हा इंदापूर येथील मूळ रहिवासी असून तो सध्या पुण्यात राहत होता. यापूर्वी त्याच्यावर इंदापूर पोलीस ठाण्यात महिलांची फसवणूक व अन्य गुन्ह्यांचे आरोप नोंदवले गेले आहेत. पोलीस प्रशासनानं महिलांना ऑनलाईन विवाह संकेतस्थळांवरील फसवणुकीबाबत सतर्क राहण्याचं आवाहन केलं. तसेच ज्या महिलांची फसवणूक झाली आहे त्यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलं आहे. या कामगिरीमध्ये पोलीस निरीक्षक श्री रविंद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.